आवगंमम्मी.
हे खरं बोल,
आवगंमम्मी.
मम्मी आहे का तू?
कोण आहे मग? हा, पप्पाला टाटा कर, तिकडं टाटा कर.
तू काय पप्पा?
आहे तिकडं तीन नंबरचा पप्पा, कर टाटा. बया बया बया, आजीला टाटा कर. चालेल, नीट कर नसता मंडपावरच फेकीन.
काय बिस्किट पुडा खायचा असला तर नीट कर.
हा, असले सोन्यासारखे सतरा अठरा लेकर आहेत माझे. ही सगळ्यात ननूच आहे तर बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचे?
हो गाला की
हय, पहिल्या दिवशी फिल्म दरबारी जन्माला आला या बाळ शाहरुख.
पहिल्या दिवशी तुला दरबारे आम्हाला आलाया बाळ शाहरुख.
पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा झुले जो.
ए
पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा झुले जो.
पाळणा गातो या अशोक सराफ बाळा झुले जो. पाळणा गातो या अशोक सराफ बाळा झुले जो.
दुसऱ्या दिवशी झाला या वाद, पारशाला आला या लालू प्रसाद.
आलाया लालू प्रसाद.
दुसऱ्या दिवशी झाला या वाद, पारशाला आला या लालू प्रसाद.
लालू प्रसाद.
सोनिया गांधी म्हणे मिटवूया वाद जो बाळा झुले जो. सोनिया गांधी म्हणे मिटवूया वाद जो बाळा झुले जो. तिसऱ्या दिवशी आली या पारो, गुटक्यासाठी नको बाळाला मारो.
दुसऱ्या दिवशी आली
आली या पारो,
बाळाला मारो.
तिसऱ्या दिवशी आली या पारो, गुटक्यासाठी नको बाळाला मारो.
दुसऱ्या दिवशी आली पारो बाळाला
या हाताला उठू दे नारू ग जो बाळा झुले जो. हाताला उठू दे नारू ग जो बाळा झुले जो.
हाताला
हाताला उठू दे नारू ग जो बाळा झुले जो. हाताला उठू दे नारू ग जो बाळा झुले जो.
ओलं केलंय काय? हा
घाबरून ओलं केलं का काय वाटलं?
हा
होय, असं माझं लेकरू आहे, काय सांगायचं. पिंट्यो
हा
आवगंमम्मी.
म्हणाले का ना मम्मी?
हा
हा, त्याची मोठी मम्मी आहे मी.
हा.
हो.
हा मुडदा पितून ती पितून मधून चिमट्या घेतोय अजून. हा आणि त्या पाठी मुडदा कॅमेरा काढणारे लेकरू बाजूला आले तर त्या बघा गेला बघा उठून. फटके लुगडे तुटके चोळे शिवायला दोरा नाही. ही साडी सुद्धा आमच्या रमेश महाराज पांचाळने दिली.
हा तुम्हाला काय म्हणले?
बाये बाये म्हणले चार माणसात जायचे तुला, ही राहू दे म्हणले माझ्यातर्फे साडी तुला. नसता मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही आया बायात गेल्यास. त्याच्या ह्यानं चार चार वर्ष आंघोळ सुद्धा करीत नाही मी, घरी गावनावरच असते या.
हो
फक्त आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते.
हो
हा म्हणून कसं नांदायचं त्याच्यापाशी.
हा
म्हणून दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय,
दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय,
दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय.
दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय.
श्रुतीचे मोती गुळधाव सोने राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले पण तो रस येथे नाही. मायबाप इथं कोणता रस मिळतो? नसता आजकाल चौका चौकात रस मिळायला लागलाय. काय बाबाजी बरोबर आहे का नाही? चौका चौकात रस मिळायला लागलाय. कोणता? ऊसाचा रस मिळतोय, नासक्या गुळाचा मिळतोय, आहे का नाही? पण घ्यायला काय वारकरी सुद्धा घ्यायला कमी करणार. हा असं नसतंय मायबाप. फक्त इथं लावून मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. या मंडपामध्ये आल्यास ब्रह्मरस सेवायला मिळत असतं मायबाप. हा आवाज कमी. म्हणून प्रत्येकानं अहो आपल्याकडे जास्त वेळ नाही, पण भगवंतानं आपल्याला एवढा वेळ का दिलाय माहिती आहे का? नसता पाठीमागच्या दोन वर्षात आपण कुठे गेलो असतो पत्ता लागला नसता आपल्याला. मायबाप अहो घरातून गेलेला माणूस वापिस आलं नाही, भगवंतानं सुद्धा जवळ घेतलं नाही आपल्याला, याची तरी जाणीव ठेवा मायबाप. तुम्हाला जसं जमल पाच मिनिटं मिळू वेळ मिळू द्या, दहा मिनिटं मिळू द्या, एक एक मिनिट देवाची येदार युवा क्षणाभरी एक क्षण जरी मिळाला तर भगवंतासाठी द्या मायबाप. हा देह कशासाठी दिलाय? हय देवी दिला देह भजना गोमटा, देवी दिला देह भजना गोमटा,
देवी देह भजना गोमटा, देवी देह भजना गोमटा.
तोय झाला फाटा वाजे केचा, तोय झाला फाटा वाजे केचा, देवी दिला देह भजना गोमटा, देवी दिला देह भजना गोमटा.
देवी देह भजना गोमटा, देवी देह भजना गोमटा.
भजन करण्यासाठी देह दिलाय, पण माणूस एवढा बैमान फक्त नऊ महिनेच विचार करत होता की देवा मला ह्याच्यातून बाहेर काढ एकदा, मी तुझं जन्मभर भजन करीन, अखंड भजन करीन. पण माणूस बैमान मायबाप बाहेर आल्या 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 म्हणते मी कवा मी कवा, आहे का नाही? म्हणून भगवंताची सेवा करा मायबाप. सेवेचं फळ ही कुठंतरी तुमची नोंद राहील. काय बाबाजी, भगवंताच्या दारात तुम्ही पाच मिनिटं दिले, याच्या पाच मिनिटाच्या बदल्यात तुम्हाला पाच दिवस मिळतील मायबाप. हे काय माझ्या पदरचं नाही, ज्ञानोबा तुकोबारायच्या गाठ्यामधलं सांगतोय मी. अय म्हणून दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय.
दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय.